ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे शाहू फुले आंबेडकर यांना आणि कैलासवासी प्रतापसिंह महाराज, कैलासवासी अभयसिंह राजे महाराज, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, अण्णासाहेब पाटील, लक्ष्मणराव पाटील या सर्वांना विनम्रपणे अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आवर्जून या अत्यंत महत्त्वाच्या अशा बैठकीकरता उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनाचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, मनसेचे, RPI Athawale गटाचे, महादेव जानकर रासपचे, रयत क्रांती संघटना सदाभाऊ खोत संघटनेचे, मराठा महासंघ नरेंद्र पाटलांचे, शेतकरी संघटना, या सर्व वेगवेगळ्या संपूर्ण या ठिकाणी उपस्थित आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आपण सर्व आणि त्याचबरोबर सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी ते सर्व आजी माजी सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व शिवेंद्रराजेंना पाठबळ देणारे सर्व प्रमुख मंडळी, त्याचप्रमाणे आवर्जून या ठिकाणी मला माझं पाठराखण करणारे सर्व माझे मित्रमंडळी, उपस्थित सर्व आपण मान्यवर, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व लोकशाहीतले राजे, आज या बैठकीकरता आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बंधुराज या संपूर्ण अत्यंत विस्तृतपणे मी ऐकत होतो आणि शिवेंद्रराजेंनी फार विस्तृतपणे त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं. निश्चितपणे आपण सर्वांनी एक विचार करणं गरजेचं आहे. विचार जेव्हा आपण म्हणतो की निवडणुका आल्या की एकत्र व्हायचं, हा विचार नाही. एकत्र जर आलो तर कायमस्वरूपी एकत्र आलं पाहिजे, कारण भविष्य काळात आपल्याला ज्या युगात आपण वावरतोय हे आहे 21व्या शतक. मोठ्या प्रमाणात स्पर्धा ह्या संपूर्ण आपल्याला सगळीकडे पाहायला मिळते आणि या स्पर्धात्मक युगात टिकायचं असेल हाच उद्दिष्ट नसला पाहिजे, तर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर भरारी मारून जास्तीत जास्त विकास कामं या संपूर्ण आपल्या मतदारसंघात आणली पाहिजे. मग खासदारकीचा मतदारसंघ असो, त्याचबरोबर आमदारकीचा मतदारसंघ असो, हे करत असताना एकीही महत्त्वाची असते. दुफळी झाली की त्या ठिकाणी आपण पाहतो की कारण नसताना वायफळ वेळ खर्च होतो, त्यातून निष्पन्न तर काय होत नाही. पण मात्र वेळ अशी एक गोष्ट आहे की एकदा गेली की ती परत येत नसते. जसं समुद्राच्या लाटा आपण थांबवू शकत नाही, तर त्याच प्रकारे एकदा वेळ गेली की गेली आणि मग आपल्या हातात उरतं काय, तर पश्चाताप करण्यापलीकडे काही उरत नाही. सर्वात प्रथम आपण विचार करणं गरजेचं आहे. ज्या वेळेस या देशाला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यानंतरचा काळ जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी सगळीकडे काँग्रेस, काँग्रेस आणि काँग्रेस. ठिकठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये काँग्रेस होती आणि दोनच फक्त संसद सदस्य होते भारतीय जनता पक्षाचे. एक म्हणजे अटल बिहारी वाजपेयीजी आणि दुसरे लालकृष्ण अडवाणीजी. मग असं काय घडलं की अशी कालांतराने असं काय घडलं आणि कशा करता घडलं, यावर थोडंसं आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण जवळपास 1, 2, 3 नाही तर जवळपास 50-55 वर्ष काँग्रेसने संपूर्ण या देशात राज्य केलं, घोषणा दिल्या, घोषणा चांगल्या होत्या, गरिबी हटाओ देश बचाओ, जय जवान जय किसान. पण मात्र या संपूर्ण ज्या घोषणा होत्या त्या फक्त आणि फक्त निवडणुकीपुरतं आणि जोपर्यंत मतदान तुमचं मतपेटीद्वारे तुमचं मत तुम्ही देत नाही तेवढ्या पुरतंच मर्यादित राहिलं. एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात उद्भवतो की एवढी सगळी टोटल मेजॉरिटी असताना, संपूर्ण तुमच्या हातात असताना तुमचे हात बांधले गेले होते का? का तुमचं संपूर्ण तुमचे विचार कोणी बांधून ठेवले होते का? पण मात्र मोठ्या प्रमाणावरती एक प्रकारचा मीपणा, अहंकार निर्माण झाला होता. निवडणुकीच्या काळात अगदी बेंबीच्या देठापासून तळागाळातल्या लोकांबद्दल आम्ही हे करू ते करू हे करू ते करू, पण मात्र ज्या दिवशी निकाल लागला पदभार स्वीकारल्यानंतर त्याच तळागाळातल्या लोकांकडून अक्षरशः त्या आपण काय म्हणतो असं पाठ फिरवण्याचं काम केलं गेलं. लोक वैतागले होते, पर्याय नव्हता, करायचं काय, एक तर ह्यांच्या सोबत राहावं राहायचं, नाहीतर मग गप गुमान घरी बसायचं. पण शेवटी कुठं ना कुठं तरी ज्या वेळेस अति उत्मात होतं, अति होतं, अति तिथं माती ज्याला म्हणतो, त्यामुळं आज आपण जी अवस्था पाहतोय की दोन वरून आज केंद्रात गेले 10 वर्ष संपूर्ण टोटल मेजॉरिटीची सत्ता ही काँग्रेस आपलं भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांची आहे. तेच आपल्याला वेगवेगळ्या राज्यात पाहायला मिळतं. एका तर त्या काळात घोषणा दिल्या गेल्या होत्या, पोकळ घोषणा. त्याच घोषणा ज्या पोकळ त्या काळात होत्या त्या घोषणावर अंमलबजावणी जर कोणी केली असेल तर भारतीय जनता पक्षाने केली, त्यांच्या मित्र पक्षांना सोबत घेऊन केली आणि म्हणून लोकांचा विश्वास संपादन भारतीय जनता पक्षामध्ये दृढ जास्त भक्कम झाला आणि त्यामुळे आज आपण ठिकठिकाणी गेल्यानंतर आज दुसरं तिसरं कोणाचं नाव घेतलं जात नाही, पण भारतीय जनता पक्षाचं नाव घेतलं जातं. भारतीय जनता पक्ष आज हा केवळ आपल्या देशातला सगळ्यात मोठा पक्ष नाहीये, तर संपूर्ण जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज त्यांनी त्याची ओळख निर्माण झालेली आहे. हे कधी होतं? म्हणजे ह्याला काय जादूची कांडी किंवा असं काय काय जर असती आणि अशाने होत असतं तर ते कधीच काँग्रेसच्या हातून सत्ता गेली नसती. हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जिथं खऱ्या अर्थाने त्या काळात लक्ष दिलं गेलं नाही, सोयीप्रमाणे दुर्लक्ष केलं गेलं, पण ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. एक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की it is the small things in life that count, not the big thing. म्हणजे छोट्या गोष्टी ह्या आयुष्यात बरंच काही आपल्याला दिशा देण्याचं काम करतात. महिलांचं सक्षमीकरण असेल, युवकांचं संपूर्ण युथ एम्पॉवरमेंटचं काम असेल, आपला मेक इन इंडियाची प्रोग्राम असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, त्याचबरोबर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असेल, डिफेन्स असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल. त्या अगोदर फक्त घोषणा होत होत्या, पण आपल्याला काय पाहायला मिळायचं नाही. पण आज ज्या ज्या तुम्ही शहरात जाता, वेगवेगळ्या जिल्ह्यात जाता, त्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये असं एकही जिल्हा नाही आणि त्या जिल्ह्यातला असं एकही तालुका नाही की तिथं आपल्याला कामं चालू आहेत असं दृश्य पाहायला मिळत नाही. प्रत्येक ठिकाणी काम हे प्रगती पथावरती आहे. हे केव्हा होतं? किंवा ज्यावेळेस एक स्थिरता असते. स्थिरता केव्हा असते? ज्यावेळेस एक प्रकार जेव्हा लोक एका विचाराने एकत्र येतात. कारण की आपल्याला तर माहिती आहे की जेव्हा स्वार्थापोटी जेव्हा कोएलिशन गव्हर्नमेंट होतं, काँग्रेसच्या काळात काय झालं, मिलीजुली सरकार आपण म्हणतो ना कोएलिशन गव्हर्नमेंट, तेव्हा लोक एकत्र आले, पण तेव्हा लोक स्वार्थाने प्रेरित होऊन एकत्र आले की मला आमच्या पक्षाला हे मिळाल, हे आपल्याला हे मिळायला पाहिजे, आपल्याला हे एवढं मंत्रिमदत मिळायला पाहिजे, हे सगळं आपण आपलं, कारण त्यांचे विचार संकुचित होते. ते सर्व नॅशनल लेवलचे पक्ष नव्हते, ते रिजनल पार्टी होते, प्रादेशिक पक्ष होते. तेव्हा प्रादेशिक पक्षाचा विचार हा कधी व्यापक असूच शकत नाही. त्यांनी तेवढ्यापुरतंच त्यांनी विचार केला, आज तेवढ्यापुरता विचार केला आणि ज्या वेळेस कुठला निर्णय घेण्याचा त्यावेळेस त्या काळामध्ये ज्यावेळेस वेळ यायची त्यावेळेस अक्षरशः ब्लॅकमेलिंग चालायचं, आम्हाला हे केलं, आम्हाला हे दिलं तर आम्ही मतदान करणार. त्यामुळं 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो 5 इयर डेव्हलपमेंट प्लॅन असतो तो कधीच राबवला गेला नाही. हे दुर्दैवाने या ठिकाणी सांगावंच वाटतं. त्या काळात जर राबवला गेला असता आणि त्यावेळेस जर भाजपचं सरकार असतं तर आज देश कुठल्या कुठं अजून भरारीवर गेला असता. 50 वर्ष म्हणजे 50 वर्ष हा छोटा कालावधी नाही आहे, मोठा काळ आहे.
आणि जर त्या काळात ते हे करू शकले नाही तर ह्या आता काय करणार, त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवायची तरी काय? खरं तर मला असं कधी कधी वाटतं की ह्या लोकांची नैतिकदृष्ट्या काँग्रेस आणि काँग्रेसची जी महाविकास आघाडी आहे त्यांची नैतिकदृष्ट्या नैतिकता पण नाही की लोकांसमोर जाऊन मत मागायची. कारण 50 वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो कशामुळे झाला, का तुम्ही कामं केली नाही, याचं उत्तर द्या लोकांपुढे जात असताना. नाही आता करू, तेव्हा केलं नाही, पण काय झालं त्यावेळेस आता जे ज्येष्ठ नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, एक 40-50 वर्षापूर्वी ते ज्येष्ठ नव्हते, ते तरुण होते आणि ते सुद्धा त्यांच्या ऐन उमेदीचा काळ होता त्यांचा. त्यावेळेस संधी त्यांना उपलब्ध शासनाच्या माध्यमातून झाली नाही, कुठले असे प्रोग्राम राबवले गेले नाही, त्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य असंच निघून गेलं. 1 2 करता करता 10 20 15 20 45 बघता बघता 65 झाले, 70 झाले. कसं तुम्ही हे पाप भरून काढणार? आणि तुम्हाला आम्हाला मला आवर्जून सांगायचं होतं, निवडणूक आल्या की निवडणुकीकडे निवडणूक म्हणून पाहू नका, मेहरबानी करून. आज मला सांगा, जेव्हा आपण आपल्या भागाच्या विकास कामांच्या बद्दल बोलतो, जेव्हा आपण आपल्या बोलतो त्यावेळेस त्या विकास कामांबरोबर आपले प्रत्येकाच्या कुटुंबाची प्रगती सुद्धा त्याच्यावरती अवलंबून असते. आपण सधन होतो, प्रत्येक कुटुंबातल्या लोक ते तरुण आहेत, जरी आज तरुण असले तर उद्या ह्या देशाचा भविष्य काय आहे? त्या काळात जे तरुण होते ते त्यांना विकास कामांपासून बाजूला, म्हणजे त्यांना विकास कामं करता आली नाही किंवा त्यांना जी भरारी मारायची ती मारता आली नाही. कृपया करून तुमच्या कुटुंबातले जे उद्या तुमचा आधार असणार आहे, त्या देशाचा आधार असतो, देशाचा भविष्य काळ आहे, त्यांना त्याचा विचार आपण केला पाहिजे. आज एका बाजूला आपण काय पाहतो तर मोदींच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व या देशाला मिळालं. वेगवेगळ्या बारकाईने संपूर्ण मी दिल्लीत असताना बऱ्याच वेळा जेव्हा गाठभेट सभागृहात होती त्यावेळेस अनेकदा मी बारकाईने पाहत असतो, बारकाई बघत असतो. हे केव्हा होतं ज्यावेळेस मनात अंतःकरणातनं हेतून वाटतं. आणि त्यामुळं एका बाजूला प्रगती पथावर त्या देशाला नेणारा एक व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि त्यांची संपूर्ण त्यांचे मित्रपक्ष आजपर्यंत त्यांना हे एका त्यांनी त्यांचा पंतप्रधानांचा उमेदवार देखील ते जाहीर करू शकले नाही. मग तुम्ही असं एका बाजूला प्रगती आपल्याला दिसते, मोदी, भारतीय जनता पक्ष, मोदी आणि मित्र पक्षांच्या जेव्हा विचार करतो, दुसऱ्या बाजूला सगळं विस्कळीतपणा झालेला, विस्कळीत संपूर्ण सगळ्या आणि केवळ फक्त स्वार्थापोटी सत्ता हासिल करण्याकरता एकत्र आलेले एक संपूर्ण ही लोक आपण जेव्हा पाहतो, मला आवर्जून सांगायचं की ज्या वेळेस लोक एका विचाराने एकत्र येतात, जेव्हा उद्दिष्ट हे त्यांनी कायम असतं, एक असतं, त्यावेळेस अशा लोकांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्या आमिषाची किंवा कुठल्या दबावाची किंवा कुठल्याही प्रकारे त्यांना एकत्र ठेवण्याकरता गरज लागत नाही. ते एकत्र राहतात, कायमस्वरूपी एकत्र राहतात, कारण की त्यांचं जे एम आहे, त्यांचं उद्दिष्ट आहे आयुष्यातलं, ते सगळ्यांचं एक असतं. पण जेव्हा स्वार्थापोटी लोक एकत्र येतात, प्रत्येकाचं जेव्हा स्वार्थ साधला जातो, त्यावेळेस त्याच्या अगोदर त्यांना एकत्र ठेवण्याकरता पैशाचा किंवा आमिषाचा किंवा त्यांना बाकीचा वापर करून एकत्र त्यांना ठेवावं लागतं आणि त्यांचा स्वार्थ साधल्यानंतर ते आपापल्या दिशेने ते निघून जातात. म्हणजे आपल्याला काय दिसतं, एका बाजूला प्रगती मोदीजींच्या आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाची चालते वाटचाल, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय दिसतं तर एक विस्कळीत संपूर्ण सगळे विखुरलेले पक्ष जे एकत्र आले, कुठलाही लीडर नाही. म्हणजे याचा अर्थ काय, अधोगती. आपल्याला अधोगतीच्या मार्गाने जायचं नाही, आपल्याला जायचंय तर प्रगतीच्या मार्गाने जायचंय. आपल्याला प्रगती याच्याकरता करायची की देशाला आपल्याला महासत्तेकडे न्यायचं आहे. महासत्ता ज्यावेळेस होईल त्याचबरोबर उद्या तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले जे तरुण आहेत ते सुद्धा भरारीने मोठे होतील, फार उंचीवर जातील, त्यांची वैचारिक विचार करण्याची व्यापकता भर पडेल. या सगळ्या गोष्टींचा आपण बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. हे करत असताना वेळ ही कधी थांबत नसते, श्वास कधी बंद होईल हे सांगता येत नाही आणि त्यामुळं ह्या ठिकाणी आवर्जून बराच वेळ झालेला आहे, पण आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे की आज सातारा शहराकरता इथं अभयसिंग आमच्या वडिलांचं योगदान होतं, कैलासवासी प्रतापसिंह महाराज, त्यानंतर कैलासवासी अभयसिंग महाराज, त्यानंतर कैलासवासी शिवाजी काका महाराज, त्यानंतर माझं शिवेंद्रराजेंचं, प्रत्येकाचं आम्हाला आपापल्या परीने जेवढं काय म्हणून करता आलं हे आम्ही आमच्या परीने केलं. पण एक विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की आम्ही का करू शकलो, आम्ही सगळ्यांची नावं जी घेतली आता ते का म्हणून म्हणजे काय विकास कामं मार्गी लावू शकलो किंवा सुशोभीकरण किंवा हे का करू शकलो? कारण की तुमच्या लोकांची साथ होती, वडीलधारी लोकांचा आशीर्वाद होता, माता भगिनींचं संपूर्ण पाठबळ होतं, तरुणांचं खंबीर साथ होती. त्यामुळं आमच्या वडिलांपासून आजपर्यंत त्या ठिकाणी हे सगळं आम्हाला करता आलं. आम्ही कधी कधी असा विचार करत नाही की आमच्यामुळं तुम्ही आहात. विनम्रपणे सांगतो, लोकशाहीतले आम्ही तुम्ही लोक राजे आहात आणि त्यामुळे निर्णय घेत असताना बारकाईने आपण विचार केला पाहिजे. केवळ माझ्या मनात काय विचार असतील, शिवेंद्र यांच्या मनात काय विचार असतील, जसं आमच्या विचाराला जेवढं महत्त्व आहे, आमच्या वैचारिक मताला जेवढं महत्त्व आहे, तेवढं तुम्ही या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर तुमच्या सुद्धा वैचारिक मताला तेवढंच महत्त्व आहे. मला सांगा ना, अनेक आपण पाहतो आता न्यूटन्स लॉ असतो ग्रॅव्हिटीचा, तो तर सांगायचं मतीसारखं म्हणजे तो झोपलेला असतो, न्यूटन नावाचा एक माणूस तो झोपलेला असतो सफरचंदाच्या झाडाखाली, सफरचंद तुटतं वरनं डोक्यावर पडतो, त्यातूनच लॉ ऑफ ग्रॅव्हिटी चालू झाला. हे वर का गेलं नाही? त्यामुळे प्रत्येकाचे विचार हे आम्ही त्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे, आपले सगळ्यांचे एकत्रितपणे जे विचार असतील ते विचार आदर करून विकास कामांच्या बाबतीत, या संपूर्ण शहराच्या बाबतीत, त्या संपूर्ण सातारा मतदारसंघ असेल किंवा सातारा लोकसभेच्या मतदारसंघातले वेगवेगळे जे काही आमदारकीचे मतदारसंघात असेल ते तिथंही हेच इक्वेशन लागू होतं. एक चांगल्या प्रकारे एकत्रपणे येऊन मोठ्या प्रमाणात एक आदर्श जिल्हा निर्माण करूया. सातारा शहरच्या बाबतीत बोलायचं झालं, मगाशी शिवेंद्र यांनी सांगितलं, या संपूर्ण सातारा हा नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत नाकारला. जे काय प्रोसिजरप्रमाणे काय व्हायचं ते होऊन जाईल. कारण की कसं आहे, देवाच्या दारात, देवाच्या न्यायालयात जो चूक करतो त्याला शासन हे होतंच. याला कर्म म्हणतात, कर्म, आणि ते प्रत्येकाला लागू होतं.
फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, जरी काय मार्केटमध्ये एवढं जर झालं तर तुम्ही विचार करा ना, येणार तर नाहीच, पण समजा एक क्षणभर विचार करू, काल्पनिक विचार आहे की त्यांना केलं खासदार तर काय अवस्था होईल संपूर्ण ह्या लोकसभा मतदारसंघाची, काय होईल? जिथं तिथं रोपटं जर लावलं जाईल ते फक्त भ्रष्टाचाराचं आणि तिथं घोटाळ्याचं रोपटं लावलेलं आपल्याला पाहायला मिळेल. असं आपण ह्या ज्या जिल्ह्याने संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं. अनेक चळवळी, स्वातंत्र्य चळवळ असेल, स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ असेल, सत्यशोधक चळवळ असेल, पत्री सरकारची चळवळ असेल, अनेक चळवळी या भूमीत जन्माला आल्या. आणि अशा जिल्ह्याला तिथं साताराचं जिल्ह्याचं नाव काढलं तर कोणाला संपूर्ण देशभरात कोणाला सांगावं लागत नाही की सातारा म्हणजे जिल्हा हा कुठल्या राज्यात आहे खरोखर. कारण की या 10-12 वर्षाचा अनुभव जो आहे, माझे अनेक मित्र वेगवेगळ्या राज्यातले खासदार आहेत. त्या ठिकाणी जास्तीत जास्त मगाशी शिवेंद्रराजे म्हणाले त्यांच्या मनोगतात की जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला या संपूर्ण आपल्या या सातारा जावळी या मतदारसंघातनं, कारण त्यातल्या त्यात खास सातारा शहरातनं आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे. कारण की हे मताधिक्य म्हणजेच त्याच्यावरती संपूर्ण खऱ्या अर्थाने ओके, बाकीच्या ठिकाणी तर मताधिक्य मिळणार असेल पण आपण कुठं कमी पडता का नाही, तर त्याच्यामुळं केवळ आमदार खासदारकी करता नाही तर आमदारकी करता देखील संपूर्ण ते, कारण की जोपर्यंत एक कोऑर्डिनेशन व्यवस्थित होत नाही, केंद्रातले आपल्या केंद्रातनं जर आपल्याला पैसे आणायचे असतील तर तिथं खासदार आपला लागतो. राज्यातले फंड आपल्या इथं आपल्या ह्या संपूर्ण भागाकरता, शहराकरता किंवा ग्रामीण भागाकरता, जिल्ह्याकरता आणायचे झाले तर आमदार या ठिकाणी आपला लागतो. आणि त्यांचं दोघं असं एक आणि त्याच पक्षाचे दोघे आमदार खासदार असले तर विषय काय मला सांग, तुमचे सगळे प्रश्न असे असे चुटकी मारतो तसेच तुम्हाला सगळे सोडवले जातील. वेळ बराच झालेला आहे म्हणण्यापेक्षा माझ्या घड्याळात तर आता 10ला 5 मिनिटं कमी आहे. आता कोण काय माहीत नाही माझं, मी माझ्या दुसऱ्याच्या घड्याळ बघत नाही, माझ्या घड्याळ माझं खून, माझी खून आहे कमळ, पण ह्याच असंच घड्याळ आणि हातात कमळ आणि धनुष्यबाण घेऊन संपूर्ण आपण फार मोठी प्रमाणावरती प्रगतीपथावर जाऊया, एवढंच या प्रसंगी मला सांगायचं असतं. आणि आपण मला विश्वास बसत नाही खऱ्या अर्थाने की आपण एवढ्या शांतपणे माझं संपूर्ण मनोगत ऐकून घेतलं. मला वाटलं की थोडंसं चुळबुळ होईल, पण thank you. माझं तुटकं फुटकं जे काय मनोगत होतं पण मनापासून मी बोललो. आणि असंच आपल्या सगळ्यांनी एकत्रपणे राहून जास्तीत जास्त या सातारा जिल्ह्याची या संपूर्ण एक सातारा जिल्हा, सातारा शहर एक आदर्श शहर आणि जिल्हा बनवूया, जेणेकरून या संपूर्ण महाराष्ट्रातले वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक या ठिकाणी आले पाहिजे आणि सांगितलं पाहिजे जिल्हा असावा तर सातारा जिल्ह्यासारखा.